किती शेतकऱ्यांच्या आत्महत्या तुम्हाला पाहिजे त्यावेळेस कर्जमाफी करणार?
शेतकरी कर्जमाफीच्या बद्दल अजून त्याची संपूर्ण माहिती कलेक्ट करण्याचं काम चाललेलं आहे.
की शेतकऱ्यांना कर्जमाफी करणं हा भाग आमच्या अखत्यारीत जरी येत नसला तरी.
सरसकट कर्जमाफी आपण करणार आहे काय? परवा काल अर्थमंत्री सांगत होते की आम्ही आता माहिती मागवली. ओ, तुमचं सरकार होतं अडीच वर्षाच्या पहिले, कुठे गेले भावांतर योजना? कुठे दिले शेतकऱ्यांना पैसे? त्याचं उत्तर आम्हाला पाहिजे. आणि राहिलं कोकाटे साहेब, आपल्या कृषी विभागामध्ये आपण खतामध्ये जे लिंकिंगचं जे जे लूट चाललेली आहे शेतकऱ्यांची, त्याला आपण थांबवायलाच अपयशी ठरलेलो. आपल्याला यश आलं नाही त्याच्यामध्ये. शेतकऱ्याचं सातत्याने लूट या खत लिंकिंगमध्ये केलं जाते, त्याला आपण केलं नाही. नैसर्गिक आपत्तीमध्ये जो मागच्या काळात नुकसान झालं त्याचे पैसे अजूनपर्यंत मिळाले नाहीत. ते केव्हा पैसे देणार? आता एकतीस मार्च आता जवळच आलेला आहे. शेतकऱ्यांना पैसे भरायचे बँकेचे, पैसे आणणार कुठून? आमच्याकडे जर धान खरेदी केली, चार महिने झाले, त्याचे पैसेच दिले नाहीत धान खरेदीचे. तूर खरेदीचा एक वेगळा विषय, इम्पोर्ट वगैरे ते ड्युटी जे आपण इम्पोर्ट करतो, जसं शेतकऱ्याचा माल निघाला, सोयाबीन इम्पोर्ट केली, कांदा इम्पोर्ट केला, तुमचा तूर इम्पोर्ट केली, धान इम्पोर्ट केला. ओ, आपल्या राज्यातल्या देशातल्या शेतकऱ्यांच्या शेतीच्या मालाला जास्त भाव मिळाला पाहिजे, त्याचं धोरण नेमकं काय? तुम्ही सांगितलं की आम्ही जो काही समर्थन मूल्य असेल त्याच्यापेक्षा कमी दरात असेल तर आम्ही त्याला भावांतर योजनेच्या माध्यमातून कव्हर करू. कुठे गेले भावांतर योजना? कुठे दिले शेतकऱ्यांना पैसे? त्याचं उत्तर आम्हाला पाहिजे. आणि म्हणून ते आपण सगळं उत्तर या ठिकाणी द्यावं. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल तुम्ही बोलायला तयार नाही. सरसकट कर्जमाफी आपण करणार आहे काय? परवा काल अर्थमंत्री सांगत होते की आम्ही आता माहिती मागवली. ओ, तुमचं सरकार होतं अडीच वर्षाच्या पहिले, तुम्हाला आता माहिती का मागवायची गरज आहे? तुम्हीच घोषणा केली होती की आमचं सरकार आलं आता पुन्हा आम्ही शेतकरी कर्ज माफ करू. आमच्यातलेच मागच्या सरकारमधले हेच अर्थमंत्री होते, पहिल्याच कॅबिनेटमध्ये कर्जमाफी घोषणा झाली होती, हेच अर्थमंत्री होते. तिकडे गेल्यानंतर भाषा बदलली अजितदादांनी. आता कशाची माहिती घेता? का नाही घेत करत शेतकऱ्यांचे सरसकट कर्ज माफ? आमच्या या सगळ्या प्रश्नाचं उत्तर पाहिजे. आता माहिती घ्यायची वेळ कुठे? तुमचं सरकार होतं ना मागच्या अडीच वर्षाचं, इकडचे तिकडे गेले, इकडचे इकडे आलेत, फरक एवढाच आहे. बाकी काय, माणसं माणसं तीच आहेत, बदललं काय? फक्त मुख्यमंत्रीच बदललेत ना, बाकी तर सगळे तेच आहेत. मग माहिती कशाची घेताय तुम्ही लोक? शेतकऱ्यांच्या आत्महत्या, किती शेतकऱ्यांच्या आत्महत्या तुम्हाला पाहिजे त्यावेळेस कर्जमाफी करणार? कांद्याचं अनुदान आपण दिलं नाही अजूनपर्यंत, आपण त्याच भागातले आहात.
आणि शेतकऱ्यांना कर्ज देण्याच्या बाबतची सुद्धा भूमिका तुमची आहे. तुम्ही काय मागता त्याला? आता तर तुम्ही मागच्या वेळेस मुख्यमंत्री मोदींनी जाहीर केलं की त्याला आता सगळ्या बँकेचं त्याला काय म्हणते त्याचं सिबिल, ते सिबिलच लागणार नाही असं मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं, पण बँका ऐकायला तयार नाही. शेतकऱ्यांचं मुक्या गायीसारखी अवस्था आहे. आपण गोधन वाचवायला निघालो, पण शेतकरी पण वाचवलं पाहिजे का, गोधन पण वाचवलं पाहिजे. मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली, मुख्यमंत्री शेतकऱ्यांच्या बाजूने हे दिसलं, पण वास्तविक जमीनमध्ये ते नाहीये ना. ते सिबिल मागितल्याशिवाय कर्जच देत नाही. आणि म्हणून आम्हाला तुम्हाला विनंती आहे की या सगळ्या प्रस्तावामध्ये अध्यक्ष महाराज आमचे उत्तर काही याच्यामध्ये आले नाहीयेत.
चला उत्तर.
शेतबांधणाबद्दलचं चांगलं मला मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की काल ते आशिष जयस्वालांच्या अध्यक्षतेखाली एक कमिटी बनवली आणि आम्ही करतोय आणि चालू करतोय, पण त्याला पैशाचं प्रयोजन काय राहणार आहे? फार हालत खराब आहे अध्यक्ष महाराज. तुम्ही मुंबईवाले ठीक आहात, तिथं तर शेतामध्ये आम्हाला जायला रस्ता नाही आहे, फसतो आम्ही तिथं, फार भयानक अवस्था आहे. आम्ही तिथं जनावरापेक्षा बदतर हालत आमची शेतकऱ्यांची आहे तिथून. आणि म्हणून पांढर रस्त्याची घोषणा आपण केली, त्याचं मंत्री त्याचं उत्तर आपल्याला द्यायला इथं नाही. आणि म्हणून मी आपल्याला जे काही मुद्दे आता जे मंत्री आहेत, पण मी वेदना आपल्या याच्यासाठी मांडल्या की हे राहील इतिहासात नोंद याची की आपल्याला या अधिवेशनामध्ये, बजेट अधिवेशन खरं तर मी तुम्हाला सांगतो, आम्ही पण एवढे वर्ष पाहतो, इतकं अशा पद्धतीचं नाही झालं, सगळं हवा हवाई झालेलं आहे. आणि त्याच्यामुळे पुढच्या काळात असं होता कामा नये याची नोंद घ्यावी.
चला धन्यवाद.
आता जेवढे मंत्री आहेत त्यांनी उत्तर द्यावं.
चला कृषी मंत्री उत्तर देतील.
सन्माननीय nana patole साहेबांनी उत्तर प्रश्न विचारले आहेत. त्या संदर्भामध्ये राज्य सरकारच्या अनेक योजना ह्या केंद्र सरकारशी संबंधित आहेत. त्यामुळे केंद्र सरकारकडनं निधी या ठिकाणी आल्याशिवाय आपल्याला राज्य सरकारची मॅचिंग ग्रँट टाकता येत नाही. त्यामुळे आता केंद्र सरकारच्या काही बाबतीमध्ये निधी आलेला आहे. सूक्ष्म सिंचन योजना आहे, त्याच्यानंतर विमाची योजना आहे, त्याच्यानंतर जे काही अनुदानाच्या योजना जेवढ्या आहेत तेवढ्या डीबीटीवर आपण ज्या देणार आहोत त्यामध्ये आपण त्यांचे पैसे आता आलेले आहेत. मार्च एंड नंतर सगळे पैसे आपले या ठिकाणी शेतकऱ्याचे जातील. हो ना, मग जे मार्च एंड पर्यंत सगळेच पैसे आपण त्यांना द्यायचा प्रयत्न करतो आहोत. सरकार त्या संदर्भात पॉझिटिव्ह आहे, पैसे देण्याचा त्यांचा प्रयत्न आहे.
चला मंत्री.
आणि आमचं हेच म्हणणं आहे की शेतकऱ्यांना कर्जमाफी करणं हा भाग आमच्या अखत्यारीत जरी येत नसला तरी पण शेतकऱ्यांना सदृढ करणं, त्यांना त्यांच्या पायावर उभं करणं, त्यांचं इन्फ्रास्ट्रक्चर उभं करणं यासाठी कृषी उद्योग या ठिकाणी कृषी विभाग या ठिकाणी प्रयत्न करत आहे आणि शासन त्यासाठी प्रयत्नशील आहे. येणाऱ्या काळामध्ये ज्या काही चुका झाल्या आमच्याकडनं किंवा ज्या मागच्या काळात चुका झाल्या थोड्याफार त्या सुधारण्यासाठी सरकार आता प्रयत्न करत आहे. नवीन योजना या ठिकाणी आणून त्यात आधी शेतकरी सक्षम कसा होईल त्या दृष्टिकोनातून सरकारचे प्रयत्न सुरू आहे अध्यक्ष महोदय. त्यामुळे मला असं वाटतं की हे ज्या थोड्याफार कमतरता दिसते ती पुढच्या काळात यांना दिसणार नाही.
दोन्ही प्रस्तावावर सभागृहाने विचार केलाय.